भारतात न दिसणारी ग्रहणे. खंडग्रास चंद्रग्रहण, भाद्रपद शुक्ल पंधरा, बुधवार अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस. ग्रहण दिसणारे प्रदेश उत्तर व दक्षिण अमेरिका, आफ्रिका, युरोप, आशिया खंडाचा पश्चिमेकडील प्रदेश, अटलांटिक महासागर या प्रदेशात दिसेल. कंकणाकृती सूर्यग्रहण, भाद्रपद कृष्ण तीस, बुधवार, दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस. ग्रहण दिसणारे प्रदेश दक्षिण अमेरिकेचा दक्षिणेकडील प्रदेश, अंटार्क्टिका, प्रशांत महासागर या प्रदेशात दिसेल. खग्रास चंद्रग्रहण, फाल्गुन शुक्ल पंधरा, शुक्रवार, चौदा मार्च दोन हजार पंचवीस. ग्रहण दिसणारे प्रदेश उत्तर व दक्षिण अमेरिका, आफ्रिका आणि युरोपचा पश्चिम भाग, ऑस्ट्रेलियाचा पूर्वेकडील प्रदेश, अटलांटिक आणि प्रशांत महासागर या प्रदेशात दिसेल. खंडग्रास सूर्यग्रहण, फाल्गुन कृष्ण तीस, शनिवार, एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस. ग्रहण दिसणारे प्रदेश कॅनडा, ग्रीनलँड, युरोप, आफ्रिकेचा उत्तर पश्चिम भाग, रशिया या प्रदेशात दिसेल. ग्रहणेभारतामधून न दिसणारी अथवा छायाकल्प प्रकारची असल्याने ग्रहणाचे वेधादी कोणतेही नियम पाळू नयेत.